नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला त्याच्या आधी मी हे सांगतो की आपल्या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, गव्हर्नमेंट स्कीम सांगितली जातात. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचे काही शेतकरी मित्र असतील तर त्यांना व्हॉट्सअपवर असे व्हिडिओ शेअर करत जा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेबद्दल आपण बोलणार आहोत. या ठिकाणी अजितदादा पवार यांची एका ठिकाणी कार्यक्रम झाला होता, अजित पवार दादा यांचा, ठीक आहे. आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार. तर बघा, या ठिकाणी त्यांचा एक कार्यक्रम झाला होता मित्रांनो. तर या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी अनेक प्रश्न असे उपस्थित झालेले आहे. अनेक लोकांनी त्यांना प्रश्न विचारले, काही विरोधकांकडून असे प्रश्न विचारण्यात येत आहे की लाड विरोध विरोधी पक्षांकडून विरोधकांकडून असे विचारण्यात येत आहे की लाडकी बहीण बंद होणार, लाडकी बहीण कधी बंद होणार, आता लाडकी बहीण बंद होणार होऊ शकते, होणार आहे, अशा चुकीच्या अफवा समाजामध्ये पसरवण्यात येत आहे मित्रांनो. तर अशा चुकीच्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, अजिबात ठेवू नका. कारण अजितदादा पवार अजितदादा पवार यांनी त्या कार्यक्रमामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही. लाडकी जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना चालूच राहणार, असं असं त्यांनी म्हटलं नाही. हे फक्त मी विनोद करण्यासाठी म्हटलं. लाडकी बहीण योजना चालूच राहणार, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असं या ठिकाणी स्पष्टपणे अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणून कोणीही जर म्हटलं किंवा अफवा आली की लाडकी बहीण योजना बंद होणार तर अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजना जी आहे हे नेहमीप्रमाणे जशी तशी चालूच राहणार आहे. ठीक आहे, पण आता पैसे कधी येतात, पैसे आले नाही तर काय करावं, जर दोन महिन्याचे एकखट्टा येतात का, असे तुम्हाला असे छोटे मोठे प्रश्न पडत राहतात ना. तर याच्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. कारण की आपण याच्यावरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत की पैसे नाही आले तर काय करायचं, पैसे एकखट्टे आले तर काय करायचं, ठीक आहे, आणि पैसे कोणा केव्हा येणार आहे, सर्व डिटेल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहते. ठीक आहे, म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या इतर जे मैत्रिणी असतील, बहिणी असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ आता शेअर करून टाका मित्रांनो. ठीक आहे, चला, आणि काही अडचण असेल तर मला नक्कीच तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता. तर अशा प्रकारचे जे अफवा असतात याच्यावर अजिबात तुम्ही विश्वास ठेवू नका, विश्वास करू नका. आणि तुम्ही कुठून कुठून हा व्हिडिओ बघत आहात मला नक्कीच तुम्ही कमेंट तुमचा जिल्हा सांगा, तुमचा तालुका सांगा आणि तुमचं गाव सांगा. ठीक आहे, आणि तुमचं नावसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मला सांगून द्या, जेणेकरून मला कळेल की बा कुठून कुठून कोण कोण आपले व्हिडिओ बघू शकते बघत असते. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी ऑलरेडी आपल्याला सबस्क्राईब केलेला आहे, कारण त्या सरकारी योजना त्यांना मिळतात, त्यांना फायदा होतो. तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजना पाहिजे असतील, फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता, अन्यथा करू नका. ठीक आहे, परंतु जे लोक आहेत महाराष्ट्रातले ते आपले व्हिडिओ रेग्युलर बघत राहतात, त्यांना योजना माहिती होतात आणि अशा योजनांचा फायदा घेऊन ते लोक महिन्याला चौदा ते पंधरा हजार रुपये विविध योजनातून कमवतात. तर तुम्हाला सुद्धा फायदा करून घ्यायचा तर तरच सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेत होतो. पण तुमचा जास्त वेळ न घेता इथं माझ्या शब्दांना विराम देतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.